नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण पिअरसनची परिघात परिगुणन पद्धती तिचं सूत्र आपण समजून घेतलं होतं. आजच्या भागात आपण पिअरसनची परिघात परिगुणन पद्धती जी आहे त्याच्या पायऱ्या नेमक्या काय आहेत याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता जेव्हा तुम्हाला पिअरसनचा सहसंबंध गुणक r हा काढायचा असतो तर त्यासाठी पहिली जी पायरी आहे ती म्हणजे काय की आपल्याला जी काही माहिती प्राप्त झालेली आहे, तुम्हाला दोन चल मिळालेली असते, दोन चलांच्या अनुषंगाने तुम्ही माहिती प्राप्त केलेली आहे, जी सांख्यिकीय माहिती तुमच्या समोर आलेली आहे ती सांख्यिकीय माहिती काय करायची आहे की टेबलमध्ये आपण एक्स चाचणी म्हणून किंवा एक्स चाचणी म्हणून काय करायची आहे ती माहिती ही त्या गुणांकाच्या स्वरूपामध्ये लिहायची आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या चलाबद्दलची जी काही सांख्यिकीय माहिती जी आलेली आहे ती वाय चाचणी म्हणून तिचे काय करायचे आहे, गुण लिहायचे आहेत. ते गुण लिहिल्यानंतर मग एक्स चाचणीचं मध्यमान जे आहे तर आपल्याला मध्यमानाचं सूत्र यापूर्वी कसं काढायचं आहे ते दिलेलं आहे, तरी सुद्धा summation of X upon N या पद्धतीने आपण काय करायचं आहे, एक्स चाचणीचं मध्यमान काढायचं आहे. त्याच पद्धतीने वाय चाचणी म्हणजे M2 आपण त्याला म्हणूया, तर मध्यमान नंबर 2 असं आपण त्याला म्हणू शकतो. तर त्या चाचणीचं सुद्धा आपण काय करायचं आहे, मध्यमान हे काढून घ्यायचं आहे. ते काढल्यानंतर पुढची पायरी जी आहे की एक्स चाचणी जी आहे तिचे जे काही गुणांक तुम्हाला प्राप्त झालेले आहेत तर त्या गुणांकाचं जे तुम्ही मध्यमान काढलेलं आहे तर त्या मध्यमानापासून त्या गुणांकांचं विचलन किती आहे यासाठी x equal to capital X minus M1 या सूत्राने काय करायची आहे, माहिती काढून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने वाय चाचणीची सुद्धा माहिती जी आहे ती y equal to capital Y minus M2 या सूत्राच्या माध्यमातून मध्यमानापासूनचं गुणांकाचं विचलन किती आहे ती माहिती आपण काढून घ्यायची आहे. आणि पुढची जी पायरी आहे की ती विचलनाचं जे काही विचलन तुम्हाला आलेलं आहे त्या विचलनाचं काय करायचं आहे, वर्ग काढायचा आहे आणि तो वर्ग जो आहे तो एक्स वर्गाच्या रकान्यामध्ये लिहायचा आहे. त्याच पद्धतीने दुसरं चल जे आहे म्हणजे त्याला तुम्ही वाय अद्याक्षराने जे दर्शवलेलं आहे तर त्या चाचणीचं सुद्धा विचलनाचा वर्ग जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि वाय वर्गाच्या रकान्यामध्ये ती माहिती ही लिहायची आहे. आणि त्यानंतर मग शेवटचा टेबलमधला शेवटचा जो काही कॉलम असतो त्या कॉलममध्ये एक्स गुणिले वाय या पद्धतीने त्याचा काय करायचा असतो, गुणाकार मांडायचा असतो आणि सर्वात शेवटी समेशन ऑफ एक्स वाय ची काय करायची असते, बेरीज लिहायची असते. आणि त्यानंतर शेवटची जी पायरी आहे सूत्रामध्ये किमती टाकून आपल्याला काय काढायचं असतं, उत्तर काढायचं असतं. आता आपण ह्या ज्या काही पायऱ्या बघितल्या त्या पायऱ्यांच्या अनुषंगाने गुणांकांची मांडणी कशी केली आहे ती आता इथे तुम्हाला दिसते आहे की आपण ज्या माध्यमातून माहिती मिळवलेली आहे, जे सांख्यिकीय माहिती तुम्हाला मिळालेली आहे तर त्या माहितीच्या आधारे आता इथे मी काय केलेलं आहे की अध्ययन शैली आणि निर्णय क्षमता असे जी दोन चलं घेतलेली आहे, त्या चलांच्या अनुषंगाने माहिती जी मिळालेली आहे ती एक्स आणि वायच्या कॉलममध्ये लिहिलेली आहे. मग त्याचं एक्सचं विचलन काढलेलं आहे, नंतर वायचं सुद्धा विचलन काढलेलं आहे. म्हणजेच काय की ह्या मध्यमानापासून त्यांचं अंतर किती आहे त्या प्राप्तांकाचं, याच्या अनुषंगाने आपण काय केलेलं आहे, विचलन काढून घेतलेलं आहे. म्हणजे एक्स चलाचं पण काढलं आणि वाय चलाचे पण काढले. त्यानंतर त्या विचलनाचा काय केला, वर्ग केला. मग एक्सचा वर्ग वेगळ्या कॉलममध्ये मांडला, वायच्या चलनाचा जो काही विचलनापासूनचं जे अंतर आहे त्याचा वर्ग आपण दुसऱ्या कॉलममध्ये मांडला आणि शेवटच्या कॉलममध्ये आपण काय केला, एक्स गुणिले वाय, म्हणजे जे काही तुमचं विचलन जे आलेलं आहे त्या विचलनाच्या अनुषंगाने तुम्ही काय केलेलं आहे, त्या दोन्ही चलांचा काय किती मांडलेला आहे, गुणाकार मांडलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कॉलम तयार करून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने मग आपल्याला सहसंबंध गुणक काढण्यासाठी आपल्याला काय जातं, सहज सोपं जात असतं. कारण शेवटी ह्या पायऱ्या जर तुम्हाला एकदा लक्षात आल्या की त्या अनुषंगाने ते गुणक काढता येणं अतिशय सोपं जात असतं. अशा रीतीने मित्रांनो आता आपण पिअरसनची परिघात परिगुणन त्याचा आर जो काही कोएफिशियंट आहे तो जर आपल्याला काढायचा असेल तर कोणकोणत्या टप्प्याने जावं लागतं याची माहिती आपण घेतली. पुढील भागात हा पिअरसनचा 'r काढायचा कसा या संदर्भात एक उदाहरण घेऊया, म्हणजे उदाहरणाद्वारे तुम्हाला माहिती जी आहे ती योग्य पद्धतीने समजण्यास मदत होईल. धन्यवाद.